या बातमीचे प्रायोजक Kia Motors presenting new Seltos. आजच Solapur आतील कोंडी येथील सेलिब्रेट किया शोरूमला भेट द्या.
आज श्रावणातील पहिला सोमवार. या निमित्तानं आपण पाहूया वेळापूर येथील अर्धनारी नटेश्वर या मंदिराची माहिती. Solapur जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील वेळापूर इथं हेमाडपंथीय वास्तुकलेचा उत्तम नमुना असणारं शिवकालीन अर्धनारी नटेश्वर मंदिर आहे. वेळापूर हे ठिकाण देवगिरीच्या यादवांच्या काळात भरभराटीस आलं होतं. हे ठिकाण देवगिरीची दक्षिण सीमा आहे. त्या काळी हे ठिकाण पर्यटन स्थळ आणि सांस्कृतिक केंद्र म्हणून ओळखलं जात होतं. शिलालेखात दिलेल्या माहितीनुसार इसवी सन 1271 ते 1310 या काळात या ठिकाणच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केल्याचं आढळून येत आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार बाईदेव राणा यांनी केला असा उल्लेख देखील शिलालेखात आहे. Marathi आणि संस्कृत भाषेत असणाऱ्या या शिलालेखात देवराणा यांच्या नावाचा उल्लेख आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे मंदिराच्या आत आणि बाहेर दोन नंदी आहेत. मंदिरासमोरच पाण्याचं एक मोठं कुंड आहे. 12ही महिने यामध्ये पाणी असतं. डाव्या बाजूला एक गोमुख असून पहिल्या पायरीजवळ एक शिलालेख कोरलेला आहे. यामध्येच उजव्या बाजूला असणाऱ्या 5-6 मंदिरांमध्ये नागदेवता, गणेश यांच्या मूर्ती आहेत. तर डाव्या बाजूला एक छोटंसं मंदिर असून त्यामध्ये एक पिंड आहे. मंदिरातील बहुतांशी मूर्ती पुरातत्व खात्यानं बांधलेल्या संग्रहालयात आहेत. अर्धनारी नटेश्वर ग्रामदैवताची यात्रा चैत्र पौर्णिमेस होते. शुद्ध पंचमीस हळदी, अष्टमीस लग्न आणि पौर्णिमेस वरात, तसंच वद्य अष्टमीस सोळावी असा महोत्सव दरवर्षी साजरा केला जातो. या कालावधीत विविध स्पर्धांचं आयोजनही केलं जातं. यादवकालीन या मंदिरामुळे वेळापूरला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालं आहे.
मी आलोय नवी पेठ येथील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये 199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये 499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.